अरे आसमान.
Happy women's day.
नुसतं वळायला हॅपी नको आहे, काय देणार?
अगं तुझ्यासाठी आहे माझ्याकडे.
महिला आहेत, काय आहे आज त्यांच्यासाठी स्पेशल सांग.
काय आले? कसं वाटते?
छान.
काय बोलावलास रे विहान? म्यावला. So hello guys, welcome, good morning and कसं काय? काय बोलावलास रे विहान? म्यावला म्यावला बोलत बसले दोघ जण. दोघ जण काय गप्पा लावल्यात? हा गाणं म्हणताय?
गाणं.
मन.
गाणं म्हणताय?
तू म्हण की म्याव, तो पण म्हणतोय म्याव.
काय झालं रे पायाला?
गद्दा.
त्याचा पायाला लावून घेतलाय. डॉक्टरकडे जाय तुला.
हा.
पायाला काय लागले बघा गाईज, आता दाखवायला लागलाय. हे असं करतोय बघा, एवढं पायाला लागून नीट काय काम करत नाही, कारण आता मालिश करत बसलाय, झोपलाय गावा शांत.
वाटतंय? हा, कसं वाटतंय?
अरे देवा. कसं वाटतंय? अनेकदा विचार.
कसं वाटतंय?
छान.
छान वाटतंय.
हा.
पैसे दे आमचे.
जरा.
हा.
जरा.
दळा दळून या जा.
नाही, आज मला आई मी विहान आज मी गेलो होता ना बाय घेत बाय.
हा.
आणि जाग होत.
तेव्हा लागलं होतं?
हा.
काल?
हा, नाही बाय.
काल तू बाहेर गेलता तेव्हा?
हा, घेत बाय.
चप्पल नव्हती घातली?
नंतर जाग होत.
तर हे बघा काय तर काम करायला लागलेत वर, काय तर प्लॅनिंग होणार आहे थोड्या वेळात, तुम्हाला दिसेलच. तोपर्यंत बोर लावून धुवून घ्यायला वर अतुल आणि मम्मी. हे इकडं अनन्याच्या सुर आहेत भाकऱ्या. ए भाकऱ्या भाकऱ्या सुर आहेत. ब्लर येते, हे येते. नाही कसं करायला? काय काय आले?
अरे.
जेवायला बसलोय. आज शनिवार असल्यामुळे शाबू पण आहे. विहान सिया पण बसल्यात माझ्यासोबत.
झालं विहान?
गाणे ऐकत मस्त सुरू आहे आमचं खायचं. तर हे नटून तटून लाजते जनी चांदणी. Happy women's day.
नुसतं वळायला हॅपी नको आहे, काय देणार?
अगं तुझ्यासाठी आहे माझ्याकडे.
महिला आहेत, काय आहे आज त्यांच्यासाठी स्पेशल सांग.
हे घे.
आता तुझ्यासाठी सरप्राईज आहे.
मोबाईल जा.
ओ मारिया, ओ मारिया, ओ मारिया, ओ हो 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 हो. ओ, कालच तुम्हाला पार्टी दिली आहे.
महिलांनी दिले त्यांना.
ए नाही नाही, पुढं कुणी आणली पाणीपुरीची?
आज आपल्याला त्यांनी
पुढं कुणी आणली?
चार पाकिट आणलेली ते पण चार, किती चार?
चार पाकिट आणलेली अतुलनं. म्हणजे झाले की आमच्याकडूनच मिळाले. त्या दोघांना पण गिफ्ट मिळाले, महिलांना पण पुरुषांना पण. हा, त्याला काय पुरुषाला, बारक्या पुरुषाला काय खुशी झाली. गरमागरम आता चहा ठेवला आहे इथं गाईज, उन्हात कडक. काय नाही सांगायचं.
साखर
संपली काय? पिठी साखर आहे की इथं?
ती नाही वापरायची सगळ्याला.
ती नाही वापरायची. मग साखर आणा लाल पाहिजे. साखर संपल्या वाटतं.
हो छोटा आहे.
काय?
कुठं बनव?
कोकोनट केवढा आहे?
छोटा. वाव. अय्या.
ओय इकडे.
बघा. छोटा आहे.
छोटा कोकोनट आहे इथं, दाखवायला अतुल मामाला.
छोटा आहे. मोठा नाही.
आणि एक तिकडा आहे मला मोठा.
कुठं आहे?
तिथं वायरच्या साईडला बघ केवढा मोठा आहे.
खाली.
कुठं आहे?
खाली.
दिसला का? हा.
कार्टून बघताय छोट्या मुलांनो? कार्टून आवडते? टकलू एक, टकलू एक केस. आता इथं तयारी सुरू आहे मम्मीची पाणीपुरी सगळ्यांना द्यायची.
ताट घ्या.
अरे आम्ही वर जाणार होतो टेरेसवर, पण अंधार झाला त्याच्यामुळं.
पाचला गेला असता ना.
तर आता आम्ही सगळे बाहेर घेऊन चालले, एक एक आणायला घ्यायला लागल्या. आता काही वाजल्या सात आणि सात वाजता आज प्लॅनिंग केले पाणीपुरीची. इकडे बघा, सगळेजण पाणीपुरीची तयारी करायला, ते सगळं तयार करायला पूर्ण खायसाठी. सो आज घरीच बनवले पाणीपुरी आणि आता आम्ही सगळेजण रेडी झाले पाणीपुरी खायसाठी. आज मला वाटते पाणीपुरीनेच पोट भरणार आहे. सो आमचं असं असते, घरी बनवायचं भारी एकदम टेस्टी आणि ज्यादा मन भरून खाता येतं. इथं सुरू आहे, इथं बटाटो भरायला सुरू आहे. ती पाणीपुरीला होल करायला, इकडे पाणीपुरी होल करायला मम्मी आणि बाकीचं मसाला वगैरे द्यायला लागले. सो आता पूर्ण प्लेटा तयार करणार, मगच आम्ही खायला बसणार.
मग मजा घ्यायचा मस्त.
चलो भरो पाणीपुरी खाओ, ऐश करो, अरे ऐश करो. शेव कुठं आहे? शेव इसमें शेव है, अजून एक्स्ट्रा आहे.
त्यात आहे बघ खाली शेव तुकडा घे. ते अक्कल राहू द्यायचे पूर्ण. आणि हे
काय आता सगळ्यांचं खायला सुरू झाले बघा काय पाणीपुरी.
शेव द्या म्हणजे.
असे पेले पेले घेतल्यात सगळ्यांना सेपरेट.
त्यांना शेव द्या आधी.
निवांत खावा, कोणाला टेन्शन नाही, वतत बसायचं नाही.
हा.
एक पेला आणि एक प्लेट, त्यात किती पाहिजे तो खावा. संपलं की आणि परत या मोठ्या प्लेटमधनं ट्रान्सफर होतंय, काही टेन्शन नाही. खाऊन दे. काय विहानचं तोंड बघा.
देतो थांब.
विहान बघा, विहान, हे विहान इकडे बघ. वा वा, क्या बात है, मजा आ गया.
हाताने घे. घेतलाय ना?
क्या खा रहे हो आप?
अम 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 ज्याचं त्याचं खायचं सुरू आहे.
हा,
मी व्हिडिओ घ्यावले सगळ्यांचा उपाशी राहून.
उपाशी राहू चुच चुच व्हायला लागलं.
आणि मम्मी अजून प्लेटा तयार करायला बघा. खायचं बंद, मम्मीचं प्लेटा चालू.
प्लेट संपले कधी कळलं का?
नाहीच कळलं.
सगळ्यांच्या प्लेटा संपून मोठं ताट संपलं.
अरे मजाच ती आहे ना खायचा. आम अरे आसमान.
<laughs>
तर काय आता आमचा शूट सुरू आहे. आवाज घुमत आहे.
बाथरूम मध्ये.
बर,
आणि कशाला बसले सांगा तुम्ही.
रात्रीच्या बारा वाजल्यात आणि एकदम उकडा लागले, त्यामुळे सरबत केलाय प्यायसाठी सगळ्यांना. हे बघा, विहान भाऊ वर चढायला शिकला रे, वर चढाय नाही विहान तसं जा.
मला हात हात हात
सो गाईज बघा, आता रात्री झोपायच्या आधी सरबत पितो आणि मग मस्तपैकी आराम करतो.
गार गार सरबत प्यायला या.
थंडगार सरबत बघा, हा मजा आला.
छान छान लिंबू सरबत म्हणजे कसा आहे, स्वर्ग आहे स्वर्ग.
स्वर्ग आणि एनर्जी. हा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye bye guys.